धुमक धुमक धुम धुम धुम, अरे धुमक धुमक धुम धुम धुम, अरे धुमक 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 धुमक, डिशक्या डिशक्या डिश डिशक्या.
ए राजा आला बोंबिलवाडीत, राणी आली बोंबिलवाडीत, हिटलर चर्चिल बोंबिलवाडीत काला झाला रे. ए राजा आला बोंबिलवाडीत, राणी आली बोंबिलवाडीत, हिटलर चर्चिल बोंबिलवाडीत काला झाला रे. बोंबिलवाडी लंडनवाडी इंटरनॅशनल आपली गाडी, सगळे करते भांडा भांडी बोंबिलवाडीत रे. रायफलनेही उडवा त्यांना, लाटांनीही तुडवा, गॅसवरती भाजा त्यांना, फासावरती चढवा. युद्ध म्हणजे नुसता खेळ, नुसती राडा राडी. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, बोंबिलवाडी रे. German Russia Japan Britain, Bombilwadi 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 रे. टाना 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 टाना. Rock and roll Bombilwadi, A A Bombilwadi, rock and roll Bombilwadi, rocket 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 rocket. नावाना नटवरा विस्मयकारा, नावाना नटवरा विस्मयकारा. इंग्लिश भाषा कठीण कितीही, कशी करावी क्रांती. इंग्लिश भाषा कठीण कितीही, कशी करावी क्रांती. नाटक करुनी चेरीस आणू गोऱ्यांची गच्छंती, आ गोऱ्यांची गच्छंती, आ गोऱ्यांची गच्छंती. इकडे नाटक तिकडे युद्ध, विरंगुळा तो अबालवृद्ध, इकडे सजवा तिकडे सुजवा, मिसळ झाली रे. प्रेमवीरांची भांडा भांडी, रणवीरांची उडली दांडी, किस्से गप्पा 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 उताला रे. तोफा बंदूक मशीन आणि तडाण येते कान, अशीच पीडा करती लोक नाटक नृत्य भयान. युद्धखोर आणि नाट्यखोर मेंदूची चेंदा मेंदी. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, बोंबिलवाडी रे. German Russia Japan Britain, Bombilwadi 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 रे. माझं नाटक माझं युद्ध, भान हरपली गेली शुद्ध, पाय पोसळा कुणा कुणाचा, ह्याचा पुतण्या त्याचा भासा, कशाच जिंकू एकच इच्छा, सत्ता माझी मारीन गुच्छा, देवाची ही सगळी करणी, नारळात गेले पाणी, वरीन रोम टोकियो.